नगर परिषदेकडे आपण वारंवार तक्रार देत आहोत का इथे गटर बनवायची गरज आहे, त्यासाठी आम्ही पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे. परंतु नगर परिषदेचं म्हणणं आहे का त्यांच्याकडे फंडच उपलब्ध नाही आहे. कारण ते फंड जे आहेत ना, ते ज्या नागरिकांना गरजा नाही आहेत, त्यांनी एक कोटी तेहतीस लाख रुपये ती फॉग मशीन प्रदूषण नियंत्रण वाहन घेण्यासाठी एक कोटी तेहतीस लाख रुपये खर्च केले. मच्छर मारण्याकरिता त्यांनी एक कोटी एकतीस लाख रुपये खर्च केले. पण ज्या नागरिकांच्या मूलभूत गरजा आहेत, गटार, रस्ते, पाणी, त्याच्यावर यांचं अजिबात लक्ष नाही आहे. आज ही गटार तुटलेली आहे, यासाठी आम्ही वारंवार त्यांच्याकडे पत्रव्यवहार करत आहोत, परंतु अजूनही त्यांनी ही गटार दुरुस्त केलेली नाही, अजूनही त्यांनी ही गटार बनवलेली नाही आहे.
एकूण एक दगडी निघून गेले तरी सुद्धा यांना दिसत नाही. आणि हे सफाई कामगार करतात काय, यांचा लक्ष असलं पाहिजे ना याच्यावर की बाबा काय असेल कुठे दु- दुरुस्ती करायचं असेल तर त्यांनी त्यांना पण इंटिमेट केला पाहिजे की सर असे जे गटर आहे ती खराब झालेली आहे, त्याला आपल्याला दुरुस्त करून घ्यावी लागेल, बांधून घ्यावी लागेल. काम आहे ना. ओके.